शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे त्रैवार्षिक अधिवेशन सोमवार दिनांक 23 फेब्रुवारी 2026 रोजी सोलापूर श्री सिद्धरामेश्वरांच्या पावननगरीत डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात आयोजित करण्यात आले आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यातील आजीव सभासद व संघटनेचे कार्यकर्ते सकाळी 11 वाजता उपस्थित राहण्याचे आवाहन शिवानंद भरले राज्याध्यक्ष, गोपाळ आगीवाले कार्याध्यक्ष, रामराव वराड सरचिटणीस यांनी केलेलं आहे. सेवेत कार्यरत असताना अध्यापनाचे कार्य करून सेवानिवृत्तीनंतरही प्राथमिक शिक्षणातील गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करीत असल्याने अशा सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या वतीने अमृत महोत्सवी शिक्षण तपस्वी सन्मान देऊन गौरव करण्यात येणार आहे. शिक्षण विभागातील सेवानिवृत्त झालेल्या व 75 पूर्ण केलेल्या शिक्षकांचे महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका सेवानिवृत्त संघटनेच्या वतीने अमृत महोत्सवी शिक्षण तपस्वी सन्मानासाठी निवड झालेले मानकरी पुढीलप्रमाणे: प्रभाकर गंगाराम ढाके, नवी मुंबई; सुदामराव जगतराव सोनवणे, जळगाव; ओंकार शिवाजी अहिरे, रायगड; भास्कर लक्ष्मण पाटील, ठाणे; मच्छिंद्र गोविंद मोहिते, सोलापूर; बंकटलाल नंदलाल गट्टानी, हिंगोली; दिलवार इस्माईल बागवान, सोलापूर; नारायण पांडुरंग कुलकर्णी, सोलापूर; सुरेश धोंडू पुलेकर, रायगड; पांडुरंग शिवराम पाटील, रायगड; शंकरराव रेणुराव देशपांडे, जालना; बापूजी लक्ष्मण म्हात्रे, रायगड; मधुकर उत्तमसो रुपाले, अकोला; गोपाळ बाबू आगीवाले, पालघर; वसंतराव बाबाराव सुलतानपुरे, धाराशिव; कांताबाई नामदेव कमळे, सोलापूर; पुष्पावती शिवदास भिंगे, पंढरपूर. या त्रैवार्षिक अधिवेशनात सेवाकर्मी गुणांकन, सेवारत्न पुरस्कार व अमृत महोत्सवी सत्कारही करण्यात येणार आहे. कुलदीप जंगम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर; मीनाक्षी वाकडे, मुख्य वित्त व लेखाधिकारी; कादर शेख, शिक्षणाधिकारी प्राथमिक सोलापूर यांचाही सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. सदर अधिवेशनात हे जीवन सुंदर आहे, पुणे येथील प्राध्यापक गणेश शिंदे यांचे व्याख्यानही आयोजित करण्यात आलेलं आहे. सदर अधिवेशन यशस्वी करण्यासाठी राज्याध्यक्ष शिवानंद भरले, जिल्हाध्यक्ष सुभाष फुलारी यांच्यासह इतर सर्वच पदाधिकारी नियोजनात व्यस्त आहेत.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनल.